शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याची आठवण तरुणांच्या मनामध्ये जिवंत राहावी आणि त्यांच्या धाडस, आत्मविश्वास, शिस्त आणि स्वसंरक्षणाची भावना वृद्धिंगत व्हावी या उद्देशानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं इचलकरंजी इथं मोफत मर्दानी खेळ प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा समारोप समारंभ राजर्षी शाहू हायस्कूलच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. या 10 दिवसांच्या विशेष प्रशिक्षणात भाला चालवणं, लाठीकाठी यासारख्या पारंपरिक मर्दानी खेळांचं प्रशिक्षण देण्यात आलं. या उपक्रमात इचलकरंजीसह परिसरातले युवक आणि युवतींचा भरघोस सहभाग दिसून आला. शिबिराचं आयोजन मनसेचे शहराध्यक्ष रवी गोंदकर यांनी केलं होतं. त्यांनी स्वागत प्रास्ताविक करताना सांगितलं की मनसेच्या वतीनं समाजोपयोगी आणि संस्कारक्षम उपक्रम राबवले जात आहेत, त्याला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभतोय. अशाच कार्यासाठी सर्वांनी पुढे यावं हीच अपेक्षा आहे. प्रशिक्षणार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सुहास मोरतले, कीर्ती मालिनी बोणगे, मेघना मुसळे, हर्षदा पोरे या तज्ज्ञ प्रशिक्षकांनी विशेष मेहनत घेतली. प्रशिक्षणात सहभागी विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीनं विविध कलेत पारंगत होत उत्कृष्ट कामगिरी केली. यावेळी सर्व प्रशिक्षकांचा आभारपत्र देऊन सत्कार करण्यात आला. प्रशिक्षणार्थींचा प्रमाणपत्र देऊन गौरव पोलीस निरीक्षक आणि निर्भया पथक प्रमुख गवळी मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. त्यांनी आपल्या भाषणात स्त्री पुरुष दोघांनाही स्वसंरक्षणाचं महत्त्व पटवून दिलं आणि अशा शिबिरांचा अधिकाधिक प्रचार प्रसार होणं गरजेचं असल्याचं मत मांडलं. या समारंभाला जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, शहर उपाध्यक्ष नितीन कटके, अभिषेक सारडा, विशाल अण्णा गोसावी, प्रमोद भाटले, प्रथमेश माने, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष रोहित कोटकर, शहर सहसचिव श्याम येशाल, अर्जुन माळी, विकी जुवे, विकी माळी, शिवाजी माळी मामा आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे युवकांमध्ये शारीरिक क्षमतेबरोबरच राष्ट्रभक्ती आणि स्वाभिमानाचं बळही निर्माण झालंय. मनसेच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून अशा प्रकारच्या प्रशिक्षण शिबिरांचा पुढंही रिपीट अशा प्रकारच्या प्रशिक्षण शिबिरांची पुढंही पुनरावृत्ती व्हावी अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली.